Degloor Times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
आमदार जितेश अंतापूरकरांचा भरपावसात जनसंवाद. देगलूर तालुक्यातील कुरुडगी, नरगल, तुपशेळगाव या भागात झालेल्या पावसामुळे शेती नुकसान झाले आहे. या परिसरात आलेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे रस्ते खचले, पुलावरून पाणी गेले आणि शेतांमध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी शिरल्याने उभ्या पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. काही ठिकाणी शेतीची सुपीक जमीनही खरवडून गेली आहे. दरम्यान नरगल येथे जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेच्या आवारात पाणी साचले. या पार्श्वभूमीवर आमदार जितेश अंतापूरकर यांनी नुकसानग्रस्त गावांचा दौरा करून प्रत्यक्ष पाहणी केली. शेतकऱ्यांशी थेट संवाद साधत त्यांनी नुकसानाची माहिती घेतली व तातडीने मदत मिळवून देण्याचे आश्वासन दिले. आमदार अंतापूरकरांनी तहसीलदार, तलाठी आणि संबंधित विभागीय अधिकाऱ्यांना तातडीने पंचनामे करून शेतकऱ्यांना योग्य ती आर्थिक मदत, नुकसान भरपाई व शासकीय योजना लागू करण्याचे दृष्टीने कार्यवाही करण्याचे स्पष्ट आदेश दिले आहेत. या दौऱ्यात महसूल, महावितरण, पोलीस प्रशासन, जिल्हा परिषद बांधकाम विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग तसेच कृषी विभागाचे अधिकारी त्यांच्या समवेत होते. पावसामुळे नागरिकांच्या उद्भवलेल्या समस्या तातडीने मार्गी लावण्यासाठी स्थानिक प्रशासन सज्ज असल्याचे आमदार अंतापूरकरांनी यावेळी स्पष्ट केले. आमदार जितेश अंतापूरकर यांनी भरपावसात सर्व विभागाचे स्थानिक प्रशासनाची टीम सोबत घेऊन गावकऱ्यांशी चर्चा करत समस्या समजून घेत प्रशासनास तात्काळ समस्या मार्गी लावण्याचे निर्देश दिले. दरम्यान गेल्या अनेक दिवसापासून आमदार अंतापूरकरांचा अविरत मतदारसंघातील दौरे पाहता नागरिकांतून त्यांच्या कार्यशैलीची कौतुक होत आहे.